12 एप्रिलपासून पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील प्रसिद्ध महालक्ष्मी जत्रेला सुरुवात होणार आहे. त्यासाठी या जत्रेच्या नियोजनासाठी प्रशासनाकडून जय्यत तयारी सुरू आहे. या जत्रेच्या पार्श्वभूमीवर मंगळवारी 1 एप्रिल रोजी जत्रेतील सोयी सुविधा आणि कायदा सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने सहाय्यक जिल्हाधिकारी सत्यम गांधी यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक घेण्यात आली. डहाणू तालुक्यातील प्रसिद्ध महालक्ष्मी जत्रा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. त्यासाठी मंगळवारी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत तालुका प्रशासनाकडून स्थानिक प्रशासनाला विविध सूचना देऊन सोयी सुविधा आणि सुरक्षेच्या उपाययोजना करण्याच्या सूचना देण्यात आल्या. तर जत्रेमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासनाकडून काळजी घेण्यात येणार आहे. तसेच मुख्य रस्त्यावर होणाऱ्या गर्दीच्या दृष्टीने रस्त्याच्या कडेची दुकाने सुरक्षित अंतरापर्यंत ठेवण्याची सूचना देण्यात आली आहे. तसेच उन्हाळा आणि जत्रेतील गर्दी पाहता यावेळी आरोग्य, पाणी, विद्युत पुरवठा, वाहनतळ, प्रवासी वाहतूक, अग्निशामक उपाययोजना आदी विषयांवर सखोल चर्चा करण्यात आली. हनुमान जयंतीपासून सुरू होणाऱ्या जत्रेसाठी मंदिर प्रशासनाकडून भाविकांना सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने प्रयत्न सुरू आहेत. सध्या मंदिर परिसरात रंगरंगोटी, दर्शन रांगांसाठी मंडप, पिण्याच्या पाण्यासाठी सुविधा, सुरक्षा रक्षक, CCTV कॅमेरे, वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्याचे प्रयत्न सुरू आहेत. ग्रामपंचायत मार्फत जत्रेत स्वच्छता आणि पाणी पुरवठा करण्याच्या दृष्टीने प्रयत्न सुरू आहेत. तर जत्रेसाठी पंचायत समितीमार्फत पाणी पुरवठा, आरोग्य सुविधा, स्वच्छता आदी सुविधा देण्यात येणार आहेत. डहाणू नगर परिषद आणि अदानी इलेक्ट्रिक सिटी मार्फत अग्निशामक दल तैनात असणार आहे. डहाणू नगर परिषद मार्फत फिरते शौचालय आणि घंटागाडी उपलब्ध करून देण्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्या. तसेच पोलीस प्रशासनाकडून जत्रेत कायदा आणि सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने आवश्यक मनुष्यबळ पुरवण्यात येणार असल्याची माहिती डहाणूचे उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल लाड आणि कासा पोलीस ठाण्याचे प्रभारी अविना मांदळे यांनी दिली. मात्र जत्रेमध्ये दुकाने घेऊन येणाऱ्या दुकानदारांना परवानगी घेणे अनिवार्य करण्यात आले असून विनापरवाना दुकाने लावणाऱ्या दुकानदारांवर कठोर कारवाई करण्याचे संकेत तालुका प्रशासनाकडून देण्यात आले आहेत. तसेच जत्रेचे मुख्य आकर्षण असलेले आकाश पाळणे आणि इतर करमणुकीच्या पाळण्यांचे तज्ज्ञांमार्फत तपासणी करून त्यांना परवानगी देण्याची अट यावेळी ठेवण्यात आली आहे. तसेच जत्रेत स्वच्छता ठेवण्याच्या दृष्टीने प्रत्येक दुकानात कचरा पेटी ठेवण्याची सूचनाही देण्यात आली आहे. डहाणू येथील प्रसिद्ध महालक्ष्मी जत्रा 12 एप्रिलपासून सुरू होणार आहे आणि हनुमान जयंतीपासून 15 दिवस ही यात्रा चालणार आहे.
तर वसई पूर्वेच्या वसंतनगरी येथे 17 मार्च रोजी सोमवारी संध्याकाळी होळीच्या मेळाव्यात गेलेला 21 वर्षीय हर्ष सेन हा आकाश पाळणा बघत होता. त्यावेळी तो एका लोखंडी गेटजवळ गेला आणि लोखंडी गेटला हात लावताच त्याचवेळी आकाश पाळण्यातून आलेल्या वीज प्रवाहाचा जोरदार झटका लागून त्याचा मृत्यू झाला. त्यामुळे वसईतील ती दुर्घटना पाहता जत्रेत भाविक आणि रोजगारासाठी आलेले व्यापारी, दुकानदार तसेच लोकांची मोठी गर्दी पाहता त्यांच्या सुरक्षेसाठी खबरदारी म्हणून तशा उपाययोजना करणे अत्यंत गरजेचंच आहे. तसेच जत्रेत येणाऱ्या भाविकांनी सुद्धा जत्रेचा मनसोक्त आनंद लुटताना आपल्या मुलांची, कुटुंबियांची काळजी घेणे आवश्यक आहे.